लाइनिंगची डिझाईन केलेली आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो अशाच पद्धतीने मिळणार आहे. इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा टचअप दिसत आहे, खूप बारीकीने टचअप केलेला आहे, स्टोन वर्क ही मिळत आहे, कलीचं काम केलेलं आहे आणि इथे चौरस पॅटर्न दिलेली आहे. हा जो कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, भरचिक तुम्हाला कलीचं काम मिळत आहे. या बाजूला तुम्ही पाहू शकता टेम्पल डिझाईन केलेली आणि त्याच्या बाजूलाही तुम्हाला कली जी आहे ती डिफरंट मध्ये मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. प्रत्येक वेळी मी तुम्हाला काही ना काही नवीन कलेक्शन दाखवत असते, कारण की भरपूर कलेक्शन आहे अजमेरा फॅशन मध्ये. काय दाखवू आणि काय नाही दाखवू हे प्रश्न मला स्वतःला पडतो. तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा का तुम्हाला कोणची व्हेरायटी बघायची, तुम्ही सांगणार तर त्या हिशोबाने मी ते कलेक्शन तुम्हाला दाखवत जाणार, तर मला थोडं सोपं होणार आणि तुमचा सपोर्ट नक्की मला पाहिजे आणि तुम्ही सपोर्ट नक्कीच कराल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पर्टिक्युलर कॉटन साड्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. तर वन बाय वन कलेक्शन पाहूया. तर सुरुवात करूया चंदेरी सिल्क मध्ये. चंदेरी सिल्क मध्ये म्हणजे कॉटन फॅब्रिक असतो, चंदेरी कॉटन पण येतो, चंदेरी सिल्क पण येतो, तर दोन्ही प्रकारचे कलेक्शन अवेलेबल आहे. पर्टिक्युलर आता मी तुम्हाला दाखवते चंदेरी कॉटन मध्ये. चंदेरी कॉटनची ही जी डिझाईन आहे ती ब्रासोची डिझाईन केलेली, ब्रासोची साडी जशी असते ना तशा पद्धतीची ही साडीचा जो लुक येतो तशाच आहे. तर तुम्ही पाहू शकता टसलही तुम्हाला मिळत आहे आणि डिझाईन पण तुम्ही पाहू शकता अगदी भारी डिझाईन आहे. हा विविंगचं काम केलेलं आहे, त्याच्यानंतर इथे स्टोन गोल्डनचं मिळत आहे. खूप सुंदर आहे, डिझायनर साडी ज्याला म्हणली जाते ना तशा पद्धतीची. काही लोकांना कॉटन कम्फर्टेबल देतो, पण काही सॉफ्ट फॅब्रिक पण मागत असतात. म्हणजे कॉटन मध्ये तुम्हाला लीची कॉटन पाहिजे, सॉफ्ट कॉटन पाहिजे, जाम कॉटन पाहिजे, मैसुरी कॉटन पाहिजे किंवा कोटा कॉटन पाहिजे. प्रत्येक कॉटनचे कलेक्शन अवेलेबल आहे. या बाजूला तुम्ही बघणार माझ्या बॅकग्राऊंड मध्ये प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे. तिथे तुम्ही पाहू शकता. तर तिथे आमचे सर जे आहेत ना ते व्हिडिओ कॉलच्या थ्रू परचेस करत आहेत. तर व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. तो तर तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू ही पर्चेसिंग करू शकता. डायरेक्टली व्हिडिओ कॉल करायचं नाहीये मित्रांनो, तुम्हाला पहिलं अगोदर सांगायचंय का आम्हाला व्हिडिओ कॉलिंग करायचे किंवा आम्हाला कलेक्शन बघायचे, त्याच्यानंतर होणार, कारण की थोडंसं वेळ कस्टमरांचं असतं त्या हिशोबाने करून देतं, बट तुमचं व्हिडिओ कॉलिंग ऍक्सेप्ट होणार. त्याच्यानंतर आपण पाहूया अजून एक कलेक्शन पर्पल कलर चार्ट घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये बारीक बारीक सिरोस्की डायमंडचा टचअप आहे. हे पहा, हे सिरोस्की डायमंडचा टचअप प्रॉपरली साडी मी तुम्हाला दाखवते. हे पहा, लाइनिंगची डिझाईन केलेली आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो अशाच पद्धतीने मिळणार आहे. सेम टू सेम साडेसहा मीटरची साडी मिळणार आहे आणि विथ ब्लाऊज, तुम्हाला विदाउट ब्लाऊज पाहिजे ते सुद्धा अवेलेबल आहे. तर इथे जो कपडा मिळतोय तो तुम्हाला कॉटन मध्ये मिळणार आहे आणि हा राहणार आहे कोटा कॉटन मध्ये. कोटा कॉटन मध्ये ही साडी दाखवली. ह्याच्यानंतर तुम्हाला एम्ब्रॉयडरीची साडी दाखवते. हा डार्क कलर चार्ट आहे, तुम्हाला लाईट कलर हवा असेल तर लाईट कलर ही मिळणार आहे. लाईट कलर म्हणजे अशा पद्धतीचे कलर असतात. हे पहा, हे तुम्हाला लाईट कलर चार्ट मध्ये मिळणार आहे. इथे तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहे. हे पहा, हे बारीक बारीक फ्लावरची डिझाईन आहे. हे थोडेसे नॉर्मल थोडे बिग फ्लावर मिळते आणि त्याच्यानंतर इथे जर तुम्ही बघणार तर तुम्हाला काही वेगळी डिझाईन मिळणार आहे आणि भरपूर कलेक्शन मिळणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला चार कलर मिळून जाणार आहे, चार डिझाईन मिळून जाणार आहे. तर प्रत्येक वेळी तुम्हाला लाईट कलर, डार्क कलर किंवा काम तुम्हाला डिफरंट पाहिजे असेल, म्हणजे डिझाईन डिफरंट पाहिजे असेल, पॅटर्न डिफरंट पाहिजे असेल, तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा टचअप दिसत आहे, खूप बारीकीने टचअप केलेला आहे, स्टोन वर्क ही मिळत आहे आणि याच्यामध्ये चार तुम्हाला कलर मिळणार आहे. कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा कपडा जो राहणार आहे तो तुम्हाला मैसुरी कॉटन मध्ये मिळणार आहे आणि ही डिझाईनचा पूर्ण कॉन्सेप्ट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बुटे मिळणार आहे ओव्हरऑल साडीमध्ये. साड्यांचे निऱ्या पण अशाच वर्क मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. ह्याच्यानंतर प्रिंटची साडी दाखवणार आहे. प्रिंट मध्ये खूप चांगले प्रकार विक्री होतात कॉटन मध्ये, तर हे कलेक्शन ही तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला डिझाईन दाखवते. हे पहा, डिझाईन कलीचं काम केलेले आणि तुम्ही पाहू शकता इथे बारीक कली आणि मोठी कली दोन्ही कली कलर कॉम्बिनेशन केलेली आहे आणि पल्लूचा जो भाग आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. हा पहा, हा पल्लूचा भाग आहे आणि मेहंदी कलर आहे. मेहंदी कलर मध्ये तुम्हाला ही डिझाईन दाखवते. हे पहा, हा पल्लूचा भाग खूप उत्तम आहे आणि डिझाईन पण तुम्ही पाहू शकता, अगदी छान तुम्हाला डिझाईन मिळते. कलीचं काम केलेलं आहे आणि इथे चौरस पॅटर्न दिलेली आहे आणि कलीचं काम तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मेंटेन केलेली आहे. जी ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे, कलीचा जो लुक आहे तो लुकला मेंटेन केलेला आहे पल्लू मध्ये आणि तशाच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. एकशे चाळीस रुपये मित्रांनो, फक्त फक्त एकशे चाळीस रुपये पासून कॉटन साडीमध्ये सुरुवात होते. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे डिजिटल प्रिंट मध्ये पाचचा सेट राहणार आहे, पाच डिझाईन तुम्हाला मिळून जाणार आहे. तर हा विथ ब्लाऊज पीस आहे, डिजिटल प्रिंट प्रॉपरली अशी दाखवते. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे, छान तुम्हाला कलीमध्ये काम मिळते आणि एक पल्लूचा जो भाग आहे तो ह्याच्यामध्ये येणार आहे, म्हणजे पुन्हा भरचक येणार आहे गुलाबी कलर मध्ये आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज पीस मिळते. हे पहा, ब्लॅक कलर, ब्लू आणि इथे स्काय ब्लू कलर आणि त्याच्यासोबत तुम्हाला पिंक कलर, कलर कॉम्बिनेशन अगदी छान आहे तसं आहे. ब्लाऊज पीस ही मी तुम्हाला दाखवते, सिंपल सोबर तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे, कारण की डिजिटल मध्ये तुम्हाला इथे प्रिंट मिळते. त्याच्यानंतर अजून मी तुम्हाला कलीचं काम काही डिफरंट स्टाईल मध्ये दाखवणार आहे. तुम्हाला प्रत्येक व्हेरायटी चार ते पाच हजारामध्ये डिझाईन पॅटर्न मध्ये मिळून जाणार आहे. इथे तुम्ही भेट घेतली तर भरपूर कलेक्शन पाहू शकता आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने कलेक्शन मेंटेन करू शकता. कस्टमरांना जे द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता, फक्त आणि फक्त एक व्हिजिट करून. तर नक्की भेट घ्या. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट थर्ड फ्लोअरवर. हा जो कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, भरचिक तुम्हाला कलीचं काम मिळत आहे. या बाजूला तुम्ही पाहू शकता टेम्पल डिझाईन केलेली आणि त्याच्या बाजूलाही तुम्हाला कली जी आहे ती डिफरंट मध्ये मिळते. तसंच कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळते, म्हणजे मध्ये जे काम केलेलं आहे प्रिंटचा अप्रतिम. आणि हा छापा प्रिंट आहे. छापा प्रिंट म्हणजे की त्याचा कलर नाही जात किंवा त्याचे जे छोटे छोटे बून पडतात म्हणजे थोडे कपडे सिंक होतात तसं नाही होणार आहे. आणि कपड्यांची तर तुम्हाला बहुतेक गॅरंटी मिळणार आहे, गॅरंटेड प्रॉडक्टच तुम्हाला इकडनं रिसीव्ह होणार आहे. ह्याच्यानंतर अजून एक कलर चार्ट मी तुम्हाला दाखवते, लाल कलर चार्ट. लाल कलर चार्ट मध्ये एम्ब्रॉयडरीचा जो काम केलेला आहे टोन टू टोन मध्ये टचअप मिळत आहे. म्हणजे असं नाहीये का तुम्हाला डिफरंट टोन पाहिजे, तर म्हणजे तुम्हाला डिफरंट डिझाईन मध्ये, म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला दाखवते एक्झाम्पल म्हणून. इथे रे लाल कलरची साडी आहे तर लाल कलरची एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. जर तुम्हाला लाल कलरची साडीमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम दुसऱ्या कलर चार्ट मध्ये पाहिजे असेल ते सुद्धा मिळून जाणार आहे. जसं तुम्हाला हवं असेल तसं प्रत्येक वेळीस कलेक्शन अवेलेबल असतात. तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवू शकता. बहुतेक कलेक्शन आहेत पण ते संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही जात, म्हणून थोडेफार सॅम्पल दाखवत असते, त्याच्याने तुम्हाला आयडिया मिळेल का अजमेरा फॅशन मध्ये कशा पद्धतीचे कलेक्शन आहे, कशी व्हेरायटी ते स्वतः मेंटेन करता, घडवता आणि किती प्राइस मध्ये तुम्हाला देणार आहे. कमीत कमी जर तुमचा इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्ही भेट घ्यायला विसरू नका. कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये तुम्ही फॅक्टरी मधनं माल घेऊ शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. आणि चांगला मार्जिन सेट करून विक्री करायचं असेल तर तुम्ही थेट भेट घ्यायला विसरू नका. आणि आल्यावर तुम्ही प्रत्येक वेळी तुम्हाला सेल्स पर्सन देणार आहे, तुमच्याच लँग्वेजचे देणार आहे, म्हणजे तुम्हाला मराठी येते तर मराठीच देणार आहे, तुम्हाला ओडिसा, तमिळ, तेलुगू, आसामी किंवा तुम्हाला दुसरी अदर्स लँग्वेज येते जस जशी का मलयाळम लँग्वेज केरलामध्ये बोलत जात असतात तशी, किंवा कन्नडा लँग्वेज कर्नाटकामध्ये बोल, प्रत्येक लँग्वेजचे सेल्स पर्सन देणार जे तुम्हाला सपोर्ट करणार का कोणतं कलेक्शन तुमच्या राज्यामध्ये चालणार आहे, तुम्ही गावात ना करताय तर तुमच्या गावामध्ये कोणता माल विक्री होणार आहे, तसेच प्रॉडक्ट तुम्हाला इकडनं रिसीव्ह करवणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस ग्रो करू शकता. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ, आजचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि नक्की मला हे सांगा का तुम्हाला कोणते कलेक्शन पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.